नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर हेडलाईन्सवर. विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर घेतली बैठक. महसूल आणि पोलीस प्रशासनाने परस्पर समन्वय ठेवण्याच्या केल्या सूचना. सोलापूरची वरदायिनी उजनी धरणाची पाणी पातळी खालावली. उजनी धरणात केवळ उणे 35% पाणीसाठा शिल्लक. शहराचा पाणी प्रश्न बनला बिकट. जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वतीने जनजागृती रॅलीचे आयोजन. निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी केले आवाहन. आणि गुन्ह्यात मदत करण्यासाठी 1000 रुपयांची मागितली लाच. पंढरपूर तहसील कार्यालयात खासगी व्यक्तीस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले रंगेहात. बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. महसूल आणि पोलीस प्रशासनाने परस्पर समन्वयाद्वारे निवडणुकीच्या विविध टप्प्यांवर सुरक्षेच्या आवश्यक उपाययोजना कराव्यात आणि निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पाडण्यासाठीचे नियोजन करावे, असे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी दिले.
विभागीय आयुक्त कार्यालयात दूरदृश्य प्रणालीद्वारे आयोजित पुणे विभागाच्या निवडणूक आढावा बैठकीत ते बोलत होते. बैठकीस पुण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रवीण पवार, पोलीस विशेष महानिरीक्षक सुनील फुलारी, अपर पोलीस आयुक्त वसंत परदेशी, पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, महसूल उपायुक्त वर्षा लड्डा उंटवाल, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी अजय मोरे आदी उपस्थित होते. डॉक्टर पुलकुंडवार यांनी अधिक माहिती देताना आदर्श आचारसंहिता आणि भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांचे तंतोतंत पालन होईल याकडे विशेष लक्ष द्यावे. त्यासाठी निवडणूक आराखडा योग्य रीतीने तयार करावा आणि त्यात सूक्ष्म बाबींचाही समावेश असावा. आंतरजिल्हा आणि आंतरराज्य समन्वयासाठी देखील योग्य नियोजन करावे. पैशाचा आणि बळाचा वापर होऊ नये आणि नागरिकांना निर्भयपणे मतदान करता येईल या दृष्टीने प्रतिबंधक उपाययोजना कराव्यात. युवक आणि ज्येष्ठ नागरिकांना मतदानासाठी प्रोत्साहित करावे. पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नये यासाठी दक्षता घेण्यासोबत मतदारांना त्यांचे मतदान केंद्र शोधण्याविषयी व्यापक जनजागृती करावी. उन्हाळ्यातील वाढते तापमान लक्षात घेता सकाळी आणि सायंकाळी 2 तास मतदानासाठी गर्दी होईल हे लक्षात घेऊन आवश्यक व्यवस्था करावी. उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर मतदान कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचीही काळजी घ्यावी. क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष मतदान केंद्रांना भेट देऊन तेथील समस्या जाणून घ्याव्यात असे निर्देशही विभागीय आयुक्तांनी दिले.
लोकसभेच्या आचारसंहितेमुळे झेडपीचे कामकाज मंदावल्याचे चित्र असून झेडपीत येणाऱ्या पुढाऱ्यांची संख्या कमी झाली आहे.
सोलापूर लोकसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागल्यामुळे मिनी मंत्रालय समजले जाणारे सोलापूर जिल्हा परिषदेचे कामकाजही आता मंदावले आहे. गाव पातळीवर येणाऱ्या पुढाऱ्यांची संख्या कमी झाली असून गावाकडे ओढा वाढला आहे. शिवाय झेडपीच्या अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती निवडणुकीसाठी नियुक्ती करण्यात आल्याने एक कर्मचारी जागेवर असतो तर दुसरा नसतो अशी स्थिती झाली आहे. दरम्यान ग्रामपंचायत, बांधकाम, लघु पाटबंधारे, ग्रामीण पाणीपुरवठा विभागाची कामाची टेंडर प्रक्रिया पूर्ण झाल्याने झेडपीत येणाऱ्या पुढाऱ्यांची संख्या कमी झाली आहे. दलित वस्ती सुधारणा योजनेच्या निधीसाठी सरपंच चकरा मारत होते, परंतु तो निधीही आता वितरित करण्यात आला आहे. शिवाय झेडपीच्या अनेक अधिकारी व कर्मचाऱ्यांना निवडणुकीसाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. निवडणुकीची कामे करून झेडपीत यावे लागत असल्याने कामे मंदावली आहेत. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागाकडेही येणाऱ्या शिक्षकांची संख्या कमी झाली आहे, कारण आचारसंहितेच्या कालावधीमध्ये धोरणात्मक कामे होणार नसल्यामुळे शिक्षक विभागात शांतता आहे.
उजनी धरणाची पाणी पातळी खालावली असून उजनी धरणात केवळ उणे 35% पाणीसाठा शिल्लक असल्याने सोलापूरला तीव्र पाणी टंचाईच्या समस्येला सामोरे जावे लागणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
यंदा उन्हाळ्यात सोलापूरला तीव्र पाणी टंचाईच्या समस्येला सामोरे जावे लागण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. वाढत्या उन्हामुळे सोलापुरात पाण्याची कमतरता भासत आहे. सोलापुरातील नागरिकांना 5 ते 6 दिवसाआड पाण्याचा पुरवठा होत आहे. सध्या उजनी धरणात -35.66% पाणीसाठा शिल्लक आहे, तर मागील उजनी धरणातील पाणी पातळी याच काळात 40.74% एवढी होती. दरम्यान सध्या सोलापूरच्या उन्हाचा पारा 40 अंश सेल्सिअसच्या पुढे गेला आहे. सोलापूर जिल्ह्यात असलेल्या सर्व धरणातील पाणीसाठा काही टक्केच शिल्लक राहिला आहे. सोलापूरला पाणी पुरवठा करणारा औज बंधारा सध्या भरला आहे. हिप्परगा तलावात 40% पाणीसाठा शिल्लक आहे. याशिवाय एकरूख प्रकल्पात 23.28%, हिंगणी प्रकल्पात -9.91%, जवळगाव 0.76%, मांगी 0%, आष्टी 11.83%, बोरी -1.77% तर पिंपळगाव प्रकल्पात -2.80% पाणीसाठा शिल्लक आहे. सध्या सोलापूरला 4 ते 5 दिवसाआड पाणीपुरवठा होत आहे. ग्रामीण भागातही पाणी टंचाईचे चटके बसत असून 21 गावात टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा होत असल्याची माहिती पाणी पुरवठा विभागाने दिली आहे.
आदर्श आचारसंहितेचे पालन होण्यासाठी विविध बाबींवर निर्बंध घालण्यात आले असून सोलापूर जिल्ह्यात कलम 144 लागू करण्यात आले आहे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील संपूर्ण कार्यक्षेत्रात आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ नये तसेच आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन होण्याच्या दृष्टीने प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी फौजदारी प्रक्रिया संहिता 1973चे कलम 144 मधील तरतुदीनुसार निर्बंध लागू केले आहेत. सोलापूर जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची संपूर्ण प्रक्रिया शांततेत, निर्भय व न्याय वातावरणात पार पाडण्याच्या दृष्टिकोनातून कोणत्याही राजकीय पक्षांनी निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधींनी वाहनाच्या ताफ्यात सलग 10पेक्षा अधिक मोटरगाड्या व वाहने वापरण्यास निर्बंध राहतील. निवडणुकीच्या प्रचारासाठी झेंड्याच्या काठ्या उभारणे, कापडी फलक लावणे, भित्तीपत्रक लावणे, घोषणा लिहिणे इत्यादी करता कोणत्याही खाजगी व्यक्तीच्या जागा, इमारत, भिंत इत्यादींच्या संबंधित जागा मालकांच्या परवानगीशिवाय व संबंधित परवाना देणाऱ्या स्थानिक प्राधिकरणाच्या परवानगीशिवाय वापर करण्यास निवडणूक प्रक्रिया पूर्ण निर्बंध राहतील. तसेच जिल्ह्यातील धार्मिक स्थळे, रुग्णालये किंवा शैक्षणिक संस्थांच्या जागामध्ये परिसरात लगत जवळपास तात्पुरती पक्ष कार्यालये स्थापन करण्यावर निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत निर्बंध राहतील. सदरचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी निर्गमित केले आहेत.
आगामी निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवा आणि नवमतदारांनी उत्स्फूर्तपणे आपला मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वतीने जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा आणि नवमतदारांनी उत्स्फूर्तपणे आपल्या मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालय सोलापूर, दयानंद शिक्षणशास्त्र कला व शास्त्रविधी महाविद्यालय, DAV Velankar महाविद्यालय, रोटरी क्लब ऑफ प्राईड सोलापूर आणि WE foundation Pune या संस्थेच्या संयुक्त विद्यमाने सोलापुरात मतदान जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीचे उद्घाटन पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते करण्यात आले. लोकशाहीला बळकट करण्यासाठी प्रत्येकाने मतदान करणे आवश्यक आहे. या उक्तीप्रमाणे मतदान स्वतःपासून सुरुवात करत सर्वांना देशहिताच्या कार्यात सहभागी करून घेण्यासाठी महाविद्यालयांचे व विद्यार्थ्यांचे खूप मोठे योगदान असून हे कार्य विद्यार्थ्यांच्या हातून घडत असल्याचा आनंद कुलगुरू प्रकाश महानवर यांनी प्रभात फेरीच्या उद्घाटनाप्रसंगी काढले. तसेच कुलगुरू महानवर यांनी विद्यार्थी राष्ट्रीय कामात सक्रिय भूमिका बजावत असल्यामुळे त्यांचे कौतुक केले. या रॅलीसाठी कुलगुरू समवेत सोलापूर विद्यापीठाचे NSS विभागाचे प्रमुख व विद्यापीठाचे संचालक राजेंद्र वडणे, तहसीलदार तथा अतिरिक्त निवडणूक निर्णय अधिकारी श्रीमती ओसवाल, श्रीमती भावसार व WE फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक सोमनाथ पवार उपस्थित होते. दयानंद कला व शास्त्र महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य व प्रशासक डॉक्टर VP Ubale कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. प्रमुख उपस्थिती म्हणून प्राचार्य डॉक्टर SB Kshirsagar, प्रभारी प्राचार्य डॉक्टर SV Shinde, प्रभारी प्राचार्य डॉक्टर SG Gaikwad आणि रोटरी क्लबचे रोटेरियन चव्हाण, रोटेरियन उपाध्ये, रोटेरियन उदगिरी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या नोडल ऑफिसर डॉक्टर LV Bamane व ELC क्लबचे सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमासाठी सर्व प्राध्यापक, कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. रॅलीनंतर बक्षीस वितरण कार्यक्रम झाला. मतदान जनजागृतीसाठी विविध स्पर्धांमध्ये पारितोषिक प्राप्त विद्यार्थ्यांना तहसीलदार ओसवाल यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.
मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
शहरातील वाढत्या उन्हाळ्याच्या पार्श्वभूमीवर नवी पेठेत खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांसाठी व्यापाऱ्यांच्या वतीने सार्वजनिक ग्रीन शेड उभारले आहे.
सोलापूर शहराचे तापमान 41 अंशांपलीकडे जात असून या वाढत्या उन्हाच्या पार्श्वभूमीवर नवी पेठेत खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांसाठी नवी पेठ व्यापाऱ्यांच्या वतीने सार्वजनिक ग्रीन शेड उभारण्यात आले आहे. दरम्यान वाढत्या उन्हाच्या झळांपासून ग्राहकांचे संरक्षण व्हावे यासाठी व्यापाऱ्यांच्या वतीने दरवर्षी हे ग्रीन शेड उभारले जाते. मात्र यंदाच्या वर्षी उन्हाची तीव्रता अधिक असल्याने उन्हाळा मोठ्या प्रमाणात जाणवू लागला आहे. मार्च अखेरीस उन्हाच्या तापमानात मोठी वाढ झाल्याने नागरिक हैराण झाले आहेत. दरम्यान विविध गावातून शहरात खरेदीसाठी आलेल्या ग्राहकांना या उन्हाचा त्रास होऊ नये यासाठी हे ग्रीन शेड उभारण्यात आल्याचे सांगण्यात आले आहे.
गुन्ह्यात मदत करण्यासाठी 1000 रुपयांची लाच घेताना पंढरपूर तहसील कार्यालयात खासगी व्यक्तीस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्याने रंगेहात अटक केली.
पंढरपूर पोलीस ठाण्यात दाखल अदखलपात्र गुन्ह्यात मदत करण्यासाठी 1000 रुपयांची लाच घेताना पंढरपूर तहसील कार्यालयात खासगी व्यक्तीस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्याने रंगेहात अटक केली. या प्रकरणी तालुक्यातील गादेगाव येथील भारत जनार्दन बागल याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादीवर अदखलपात्र गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये जामीन देण्यात मदत करण्यासाठी बागल याने 1000 रुपयांची मागणी केली होती. या मागणीच्या विरोधात 4 दिवसांपूर्वी फिर्यादीने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची खातरजमा करून अखेर ही कारवाई करण्यात आली. या कारवाईने तहसीलमध्ये एकच खळबळ उडाली आहे. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉ शीतल जानवे खराडे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने केली.
डॉक्टर ऋतुजा कानडे यांनी VAMS Maharashtra राज्य आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक या विद्यापीठाची पदवी यशस्वीरित्या पूर्ण करून घवघवीत यश संपादन केले आहे. त्याबद्दल तिचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे.
अणदूर येथील डॉक्टर ऋतुजा कानडे यांनी BAMS Maharashtra राज्य आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक विद्यापीठाची पदवी यशस्वीरित्या पूर्ण करून घवघवीत यश संपादन केले आहे. त्याबद्दल तिचे सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. श्री स्वामी समर्थ देवस्थानच्या वतीने मोहन शिंदे व चेतन शिंदे यांनी सत्कार केला. डॉक्टर ऋतुजा यांनी सत्कारानिमित्त आपले मनोगत व्यक्त करत असताना सांगितले की मी डॉक्टर या पदवीमध्ये तुम्हा सर्वांच्या आशीर्वादामुळेच हे यश संपादन केले आहे. तसेच माझ्या या यशामध्ये माझी आजी स्वर्गवासी नीलाबाई, काका स्वर्गीय शिवराम नागमोडे, मोठा भाऊ कुमार रोहित कॉम्प्युटर इंजिनियर, लहान भाऊ डॉक्टर ऋषिकेश MBBS यांचे देखील मोलाचे सहकार्य लाभले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे माझी आई सविता, वडील परशुराम यांच्या आशीर्वादामुळेच आणि त्यांनी केलेल्या त्यागामुळे, त्यांची जिद्द, आकांक्षा, चिकाटी, परिश्रम, शिस्त आणि इतर सर्व गोष्टींमुळे हे यश मी संपादन केले असे सांगितले. तिच्या या यशाचे सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक केले जात आहे.
करकंब येथे अपघात विरोधी जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला.
पोलीस ठाणे करकंब यांच्या वतीने नागरिकांमध्ये अपघाताबाबत जनजागृती करणे, अपघात झाल्यास काय उपाययोजना कराव्यात, अपघात टाळण्यासाठी कशा प्रकारे वाहन चालवावे याबाबत सूचना व मार्गदर्शन करण्यासाठी अपघात विरोधी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शाळा कॉलेजमधील अल्पवयीन मुलांना शाळेत येण्यासाठी मोटरसायकल देऊ नका. स्वतःच्या जीवाचे, शरीराचे न भरून येणारे नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन वाहने सावकाश चालवणे गरजेचे आहे. वाहन चालकांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे असे मनोगत उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर डॉक्टर भोसले यांनी व्यक्त केले. दुचाकीवरून प्रवास करताना हेल्मेट वापरल्याने आपला जीव वाचतो. सकारात्मक विचार करून हेल्मेट वापरावे असे मनोगत अमृता देशमुख, सोलापूर वाहन पोलीस उपनिरीक्षक अधिकारी यांनी व्यक्त केले. यावेळी प्रभारी अधिकारी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे शुभम कुमार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, PSI Nilesh Gaikwad, police अधिकारी कर्मचारी, RTO विभागाच्या अमृता देशमुख, उपसरपंच आदिनाथ देशमुख, उद्योजक अमोल शेळके, सुनीता देशपांडे, ठाणे अंतर्गतचे पोलीस पाटील, मृत्युंजय दूत, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी अपघात पथकाबाबत माहिती, वाहन चालवताना घ्यावयाची काळजी याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी करकंब व परिसरातील रात्री अपरात्री झालेल्या अपघातातील व्यक्तींना मदत केलेल्या मृत्युंजय दूतांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेमतवाडी पोलीस पाटील विशाल अमराळे यांनी केले, तर आभार PSI Nilesh Gaikwad यांनी मानले.
कुणाला फोन करावा, कुणाला सांगावं याबद्दल कोण काही बोलत नाही. लांब उभं आपण फक्त आपली गाडी थांबवतो, काय झालं बघतो, खरंच गेलाय का, काय झालं काय नाही, काय होतं बघत बसायचं, ॲक्सिडेंट झाला म्हणायचं आणि घेऊन जायचं. एवढ्यापुरतंच बऱ्याच लोकांची मानसिकता राहिलेली आहे आणि ते लगेच फोटो काढायची, काढायची, आपल्या ग्रुपवर टाकायची, या प्रकारे ॲक्सिडेंट झाला. विशेषतः आता एवढं म्हणजे जे दूर आहे त्यांचं योगदान काय आहे की बाबा ॲक्सिडेंट झाला तर त्यांनी सुद्धा पण बाकीची विचारणा करतात. त्याला तात्काळ जो गोल्डन आवर्स म्हणतो आपण, की ज्या त्वरित 2 तासामध्ये किंवा कमी वेळामध्ये त्या व्यक्तीला वैद्यकीय मदत मिळायला पाहिजे तर त्याचा जीव वाचेल. असा वेळेतच त्याला मदत केली किंवा त्याला वैद्यकीय.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एकदा वेळ झाली आहे हेडलाईन्सची.
विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार यांनी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर घेतली बैठक. महसूल आणि पोलीस प्रशासनाने परस्पर समन्वय ठेवण्याच्या केल्या सूचना. सोलापूरची वरदायिनी उजनी धरणाची पाणी पातळी खालावली. उजनी धरणात केवळ उणे 35% पाणीसाठा शिल्लक. शहराचा पाणी प्रश्न बनला बिकट. जिल्हा निवडणूक अधिकारी कार्यालयाच्या वतीने जनजागृती रॅलीचे आयोजन. निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी केले आवाहन. आणि गुन्ह्यात मदत करण्यासाठी 1000 रुपयांची मागितली लाच. पंढरपूर तहसील कार्यालयात खासगी व्यक्तीस लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पकडले रंगेहात. या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.